नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. <clears throat> महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा बाजारामध्ये चढ उतार झालेला आहे. सोलापूर कांदा बाजारभाव असेल, नाशिक कांदा बाजारभाव असेल, पुणे कांदा बाजारभाव असेल, मुंबई कांदा बाजारभाव असेल, अहिल्यानगर कांदा बाजारभाव असेल, पारनेर कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, लातूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजार, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, सटाणा असेल, त्याचबरोबर पुणे असेल, जुन्नर आळेफाटा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आला आहे. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीमुळे कांदा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चला तर आता जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे. पिंपळगाव बसवंत असेल, त्याचबरोबर लासलगाव असेल, या ठिकाणी एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत आता बाजार येण्यास सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये पंचवीसशे रुपये तर चंद्रपूर अमरावतीमध्ये तीन हजारच्या घरात बाजारभाव आहे. सरासरी दर जर बघितला तर पूर्ण ठिकाणी पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत सरासरी ॲव्हरेज बाजारभाव सर्वसाधारण शेतकऱ्याला मिळत आहे. परंतु नुकसान बघता, एवढ्या दिवस कांदा साठवला बघता, याचं भाडं बघता अतिशय कमी बाजारभाव शेतकऱ्यांना सध्या मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या अपडेटचा लेटेस्ट मार्केट रेट. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये अठरा हजार पन्नास क्विंटल अवकाळी पाचशे रुपये ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा कांदा अपडेट पाच रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये. संगमनेर कांदा मार्केट सहा हजार तीनशे नव्वद क्विंटल अवकाळी एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट दहा ते वीस रुपयापर्यंत संगमनेर कांदा मार्केट आपल्याला पाहायला मिळतं. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बघा, चंद्रपूर चारशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाळी पंधराशे रुपये ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जुन्नर ओतूर बघता पंधरा हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल अवकाळी एक हजार ते अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर शहरामध्ये सरासरी दर दहा ते अठरा पॉईंट पाच रुपये जुन्नर या ठिकाणी. मुंबई मार्केट दहा हजार आठशे दोन क्विंटल अवकाळी आठशे रुपये ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर आठ रुपये ते एकोणावीस रुपयापर्यंत आजचा बाजारभाव मुंबई या शहरातील कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट. त्याचप्रमाणे इतर मार्केट कोल्हापूर अठराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर सतराशे ते अठराशे रुपये, चंद्रपूर पंचवीसशे ते तीन हजार, सातारा दोन हजार रुपये प्रति क्विंटल, जुन्नर ओतूर सोळाशे ते दोन हजार, सोलापूर बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आवकसुद्धा सोलापूरमध्ये तेरा हजार क्विंटल आवक आहे. जळगाव बाराशे ते सोळाशे रुपये. तसेच इतर महत्त्वाची अपडेट्समध्ये नागपूर पंधराशे ते अठराशे रुपये, सांगली अठराशे दोन हजार, पुणे पंधराशे ते अठराशे रुपये, चाळीसगाव अकराशे, जामखेड चौदाशे ते अठराशे रुपये, वडगाव पेठ सतराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. कांदा अपडेट. कर्जत चौदाशे रुपये, मंगळवेढा आठशे ते दोन हजार, कामठी दोन हजार रुपये, नागपूर दोन हजार रुपये, येवला बाराशे ते सोळाशे रुपये, त्याचबरोबर मालेगाव चौदाशे सतराशे रुपयापर्यंत बाजारभाव, कल्याण पंधराशे ते अठराशे रुपये आजचा लेटेस्ट कांदा MarketUpdate रेट आहे. त्याचप्रमाणे संगमनेर अठराशे ते दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार ते एकवीसशे बावीसशे रुपये, लासलगावमध्ये सुद्धा पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.